मालेगाव तालुका पोलिसांची मोठी कामगिरी, मोबाईल चोरांच्या टोळीवर छापा, 15 मोबाईल जप्त, अंदाजे किंमत 1,14,000. गुन्हेगारीला आवर घालण्याचा निर्धार घेत मालेगाव तालुका पोलिसांनी आणखी एक धडाकेबाज कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली चाळीसगाव फाटा येथे सापळा रचून फैजल इब्राहिम तांबोळी, राहणार हिरापूर, मालेगाव याला रंगेहात अटक करण्यात आली. तपासादरम्यान आरोपीकडून 15 उच्च दर्जाचे मोबाईल हाती लागले, ज्यांची अंदाजे किंमत 1,14,000पेक्षा अधिक आहे. या प्रकरणी गुन्हे रजिस्टर नंबर 577 अन्वये भारतीय दंडविधान कलम 24 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या यशस्वी कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे, पोलीस हवालदार सावंत, पोलीस नाईक वाकडे आणि पोलीस कॉन्स्टेबल पगारे यांची मोलाची भूमिका बजावली. ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या गुन्हेगारी निर्मूलन मोहिमेला बळ देत उदक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याच्या अनुषंगाने मालेगाव तालुका पोलिसांनी आपल्या कार्यक्षमतेचा ठसा पुन्हा एकदा उमटवला आहे. कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवा, असे आवाहनही निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी नागरिकांना केले आहे. मालेगाव ग्रामीण परिसरातील नागरिकांनी या यशस्वी कारवाईबद्दल पोलिसांचे कौतुक करत त्यांचे आभार मानले आहे. S9TV news प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.